ते नमस्कार मित्रांनो, welcome back. पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी Sani Shigwan आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज प्लॅन आहे जंगल फिरायला जायचं. तर बघूया कुठे काय काय भेटतं. तर जंगल फिरायला जाऊयात. खास म्हणजे विचार आहे जांभळांसाठी जायचं. जांभळं तर आहेच, अजून त्या व्यतिरिक्त काय काय भेटतं बघूया. तर चला मग, आज आहे आपले फलटण पूर्ण. इथं तर आधीच सुरुवात झाली सकाळ सकाळी. बघा आंबं खायला सुरुवात झाली. हा सकाळचा नजारा बघा, एक नंबर. समोरच घरापासून दिसतो निसर्ग पूर्ण. आणि पावसात तर एक नंबर असतो ना, पाऊस पडेल ना
आणि किडे पण एक नंबर असतात.
आम्ही येणार, पावसामध्ये येणारच, एक नंबर येणारच.
ए नैतिक, काय होतं?
पावसामध्ये विचार आहे बाईक रायडर. आणि हे विनय शेठ आमचे
नाही, हे लोक जातात, मी येत नाही कधी.
आमचे पुण्यामधले subscriber family
Big fan.
big fan.
तुझा नाही, वहिनीचा जास्त बिग फॅन. काय माझी कॉमेडी करतो.
कमेंट वगैरे कधी तर करत तर नाहीत, बिग फॅन बिग फॅन बोलतायत.
काय कमेंट असतात माझ्या.
कुठले आहे बाबा?
दीदीच आहे तो.
ते मला एक तर श्वास तर नाही आवडत. श्वास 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 श्वास.
चला मित्रांनो, जरा खाली जाऊन येऊया, बघूया काय बघतायत. आणि मंदिरात चालू आहे म्हणजे सत्यनारायणची पूजा चालू आहे. आणि त्याच्यानंतर काल्याचं कीर्तन होईल. मग त्याच्यामध्ये आम्ही जाऊन येतोय खाली जंगल सफारी. तर मित्रांनो, पुढे पावसाचं मस्त आहे की वातावरण झालंय. पाऊस पडला तर खूप मजा येईल, खूप खूप म्हणजे खूप. आणि बघा फुलाने झाड भरलं आहे. आणि पुढे बघा पावसाचं वातावरण कम्प्लिटली आहे. मित्रांनो, ह्याच रोडची तुम्ही निकिताची लग्नाची व्हिडिओ बघितली असाल, जाते लाडाची लेकाचं सासरी. तो गाणं कसा वाटला? मस्त प्रतिसाद भेटला त्या गाण्याला, चांगलेच व्ह्यूज भेटलेत. तर नक्की सांगा कमेंट करून तो गाणं कसा वाटला. तर बघूया अजून काय कोण आलेच नाही.
आलेच ना अजून.
आणि आमच्या हातात दिलाय बोजा. हा बघा, आई गर या देवा उचलत नाही, दोन पॅटला आहेत. तर मित्रांनो ढग वाजतायत, तर वाटतं पडेल वाटतं पाऊस. अरे हा बघा, याच्या अंगात महादेव आलेत, <laughs> राम पण आलाय.
तर मस्त पाऊस पडला तर एक नंबर, सगळे भिजतील. त्याच्यासाठी खास करून टॉवेल पण घेतलाय, पाऊस आला पाहिजे. ओके, तर बघ हा पप्पा आले.
आणि काका आले.
तर दोन खिलाडी आलेत आमचे, अजून यायचं आहे. हे तेजा. तर मित्रांनो समोर कालोख झालाय, पाऊस येतोय, पाऊस येतोय ना, गाडी येते.
पाऊस आला, पाऊस आला इथं. गाडी येते,
काय ग तुम्ही.
पाऊस येते असं वाटतंय. एसटी येते
तर मित्रांनो गाडीचा आवाज बघा, चढ आहे कम्प्लिटली, तर चढ आहे.
चढ आहे का?
हा माझ्याच कॅमेरा समोर आला. हा इच्छा गावात रोल रोलर आहे की काय, रोलर घेऊन आला.
हो,
ओके, कम्प्लीट एवढा चढ आहे.
थोडा लावू.
तर मित्रांनो पावसाची सुरुवात झाली आहे, गावातला पहिलाच पाऊस, मस्त भिजायला भेटलाय, एक नंबर. चला गे भिजायला, ये! पाऊस आला, चला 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 ऋषी गे.
आई लागेल काठी. मोबाईल ठेव भाऊ.
हे मित्रांनो पाऊस, वाव,
काय साधा पाऊस येतोय, चला.
चला Let's go.
पाऊस आला. ताई भिजली असेल, ताई भिजली असेल.
हा बघा मस्त पाऊस,
अरे सगळे भिजलेत.
पाऊस आला. हा त्याची मजा चला टावेल आणला. हे बघा कावड घेऊन चाललेत पावसात. मित्रांनो मस्त पाऊस पडतोय, एक नंबर. मित्रांनो खूप मजा येते, खूप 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 मजा आहे. बघा पुढं दिसतं. आणि मित्रांनो आमचं वाकण पाणी बघा कसं वाहत आहे. तर मित्रांनो असं वरतून पाणी वाहत खाली येतं रस्त्याने, खूप मस्त वाटतं बघायला. आणि ह्या रोडवरती आम्ही मस्त पाण्यात बसतो भिजायला. हे बघा सगळे भिजतात, पप्पांसोबत सगळे भिजतात. आईने मिस केला, <laughs> आईने मिस केला, आई यायला पाहिजे होती नाही, पण यायला पाहिजे होती, मजा केली असती.
पहिला पावसा,
<laughs>
पहिला पावसा मी.
पहिला पावसाला मित्रांनो बरं झालं आलोय ते, खूप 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 मस्त वाटतं खूप.
धाव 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 रस्ता, मेन रस्ता सोडला आणि आता आतून जायचं जंगलातून. तर मस्त पावसात खूप बेटर वाटतं फिरायला, सही फिलिंग आहे, नाईस फिलिंग, एक नंबर. येण्याचं सार्थक झालं आमचं, सार्थक म्हणजे खूप बेटर वाटतं, खूप बेटर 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 वाटतं. पाऊस पडतोय आणि पूर्ण जंगलात फिरतोय. मेन म्हणजे खरं सांगू, या झाडाखाली असलं ना जे पाऊस नाही लागत, मस्त वाटते. आणि हे बघा केवढी मोठे फणसं, एक नंबर फणस आहे ना. आणि जागा ओळखीची असेल तर माहिती बघा, कमेंट करा. तरी पण मी सांगतो, तुम्ही कमेंट करीत असाल पण मी सांगतो, ही जागा इथं आम्ही गणपती विसर्जनला येतो ती जागा आहे. हा कुठं आहे आम्हाला काय माहिती, आम्हाला जावला तर झाडच नाही माहिती कुठं आहे.
अरे जांभूळ कुठं आहे?
आम्ही असंच फिरायचं निघाले दादासोबत. <laughs> हा हा इकडून या, चला का इकडून.
ए तिकडून आहे, चला चल.
हा या तू,
या या या.
काय नाही होत आहे, कोण नाही इकडं. एक नंबर भेटायला पाऊस आला आता, हळूहळू पाऊस जायला लागलाय, तिकडून सूर्यप्रकाश दिसायला लागलाय, उजेड दिसायला लागला.
कुठे चाललाय?
मी मस्त दिसतो ना?
हा मस्त दिसतोय.
हा, thank you thank you.
आंघोळी कोणीच नाही केले तर पावसाने आमची आंघोळ केली, बोलली की जांभळं बिना आंघोळीची काढू नका, त्यामुळे तुम्हाला भिजवता. मित्रांनो आम्ही एवढ्या दोन बाटल्या भरून आणल्यात पाण्याच्या, दोन बाटल्या पाण्याच्या भरून आणल्यात मोठ्या. मला वाटत नाही त्याची गरज लागेल, कारण की पाऊसच एवढा पडलाय की दम नाही लागत किंवा ताण नाही लागत, नाही ऊन आहे.
नाही तर काय,
तर असंच पडत राहू दे घरी जायचपर्यंत.
एकदम मस्त निवांत आहे.
आमच्यासोबत बोलत असेल बघा, झालो आलो, काही येत नव्हता हा, आम्ही आणलाय त्याला जबरदस्ती. आता बोलत असेल काय रे, thank you बोला आम्हाला.
झोपेत ना उठून. Thank you
हा तुला भिजवला, आ लागला घुसला काटा. तर मित्रांनो हे बघा यांना काटे आहेत.
thank you guys. मला माहितीच नाही काट्यांचं झाड आहे.
हाय लगा
काट्यांचं झाड आहे.
सात तेरे को काटा लगाओ.
काटा लगा.
आई शपथ मित्रांनो, हे कुठं घेऊन चाललेत आयडिया नाही आपल्याला, कुठं चाललेत काय माहिती.
हो, वॉटरप्रूफ आहे ना?
आणि हे दोघं काय वाट बनवतात काय माहिती.
अरे वाट आहे तर
इकडून वाट आहे ना. <laughs>
इथून चढायला बघा.
हात दे, हात दे, एका एकाला हात दे, हात दे ऋषी, हात दे, हात दे पाठी.
मम्मी घे हात.
मग तू चुकीचा कलर घातलाय. अबे एवढा दिसत होता पाऊस पडणार आणि आपल्या घरात तिकडूनच सुरू झाला.
तर काय माहिती कुठं आणला नाही जांभळांसाठी आणि आयडिया नाही आम्हाला कुठं आलेत. कच्चे करवंद आईने सांगितलेत पप्पांना खास करून कच्चे करवंद आणा आमच्यासाठी. तर चला मग पुढे जाऊया.
चल इकडे चल, ते या तिकडे कुठं, तेजा इकडे या.
आहे बघा इथं पुढे आहे, चला चला या. तर चला मग पुढे जाऊया. तर मित्रांनो कशी कशी लिहिलं आहे ना, खूप काही आपल्याला जंगलाने दिलं, आपल्या राना कोकणाने खूप काही दिलं आहे आणि ते सोडायचं नाही, खाल्लं पाहिजे आपण, वाया नाही जाता कामा कोणतीही वस्तू. तर जे काही दिले आपल्याला देवाने या धरतीने ते पूर्णपणे यूज केली पाहिजे. तर ते बघा जांभळा पाहिजेच आम्हाला, एक नाही जांभूल सोडायचा आहे, एक नाही सोडायचा. हा बघा काय ग जांभळा, खाली जा, खाली जा, जा अजून असंच जा खाली. हे बघा हे जीभ दाखव ये गावात.
बघ ना भाई, सेम आहे. खाली दाखवतो. पाऊस गेला.
पाऊस थांबला, गेला गेला.
मी बोलेन ताईने थुकला का, ताईने थुकला का, सगळे खात आहेत तर.
बोला काहीतरी.
का अरे बघ.
हॅलो फ्रेंड,
हे बघा जांभळा ये बघा, आई अजून आली.
जांभूल पिकल्या झाडाखाली हिंडून कुणाच्या.
फ्रेंड, ही माणसं बघा, जांभळासाठी माणसं ही भिजून आलेली आहेत आणि जांभळं काढतायत गावची, काढतात तशी खात आहेत. काय जांभळं काय घरी नेणार नाही ही लोक, इथंच जांभळं खा.
बघा बघा थांब,
घाबरतच काय नाचायला नाही घाबरत.
उभा का, उभा का, उभा का, पाय सोड.
वर उभा राहा, उभा राहा. मार पोचाव, मार त्याच्या पोचाव मार.
या तुझ्या या शाबास.
हा हे खाली कोणी पिश.
वर पकड एका हातानं.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. आस्ते आस्ते काढ,
काढ.
अरे नैतिक उभा राहा बिंदास.
बिंदास राहा ना, नाही पाडणार दादा, पाडून देणार आहे तुला,
हा
हा बघ.
नाही पाडून देणार दादा तुला. उभा राहा, उभा राहा.
हे काय असं काय करताय?
हे बघा, हे बघा, इकडे भांडणं करताय.
फांदी पकड, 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 गाडी फांदी पकड.
ती तिकडे मावशी.
अरे नाही पाडणार, गाडी फांदी पकड,
फांदी पकड वर. अरे हात सोड, हात सोड, वरती पकड, हात सोड, हा. घे पकड, हा, घे आता काढ. उभा का बिंदास. काय पडलास तर पडलास येऊ.
पडले बघ, पडले उचला, पडले ते उचला.
अरे झोले पसरा झोले.
बाबू पाडू नकोस खाली, चांगल्या काढ असते ती.
ए आबो आबो तुझ्या डोक्यावर आबो.
नैतिक टाक तोंडात,
ए आबो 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 कसं बघ आबो.
खांद्यावरती कर.
असं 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 असं. ए थांबा, ए थांबा, एक आयडिया सांगतो.
अरे हे फांदी तुटली.
आम्ही आहोत.
सोडू नको आता,
अरे ए
ए
सोडू नको, काढून घे,
भाव
बिचारा माहिती काय,
काढून घ्या, काढून घ्या.
माहिती काय बिचारा.
झालं काय? कुठं आहे का बघ.
थांब, हा तेजा स्टार्ट.
Silent again.
आला
हा आमचा तेज आहे, तेजाला bird.
Tejas the Sparrowman, Tejas the Sparrowman.
हा
हे जा पिशवी ते कर.
तेजा घे, तेजा घे. ऐ, ऐ, ऐ.
अबे करवंद जांभा मिक्स. हा तुमचा युट्यूबर तुला कामाला लावलाय आता.
खूप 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 निसर्गाने खूप दिलंय, सर्वच काही घेऊन जा.
आणि इकडे एक जंगल आहे, जंगलात आपण बघूया.
थोडंफार ठेवा, सर्वच नाही न्यायचं.
इथे इथे ये, बारकी इथे जागा आहे. इथे ये, इथे ये, इथे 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 उभी राहा.
तू काय बनवते?
करवंद ठेवण्यासाठी.
हा ही द्रोण बनवते. अमू एवढा लहान नाही की तो मला वाटतं काय करतो, काढतो की खातोय?
आमू आला, आमूला वायफाय
खातोय.
तोडून खातोय.
बोलतो. आमू नाही बसत वायफायला रे.
अमू फ्रेश फूड आहे.
होय, एकदम फ्रेश.
हा फ्रेश धुतले, धुवून पण.
धुलेला आहे, धुलेला, निसर्गाने धुलेला आहे. हो, आताच येऊन गेला पाणी.
आताच जज येऊन गेला.
निसर्गाला माहित पडला आम्ही.
हे सर्व भिजलेत.
सोनी तुझ्या इथे लय आहेत.
नाही आता काय, हात नाही पोचत त्याचं काय करू.
माझी मी इकडं साफ केली.
जय बजरंगबली.
तोड दे दुश्मन की दली.
फोड आता दुश्मन की नाही.
अरे तोडा त्या फांद्या.
हा कशाला तोडा, पुढच्या वर्षी ए पुढच्या वर्षीला पाहिजे.
तोडला.
अरे पाऊस लागणार आहे येतील परत.
काय नाही
झाडं वाढतील.
हा.
असू दे रे, कशाला विचारायचा जीव आता.
बस झाली एक.
एवढा फल देतोय तो तुम्हाला. कोण कोण पडला?
गुरपडला ना हे. नाही पडला,
अडकली.
झाला पनिशमेंट.
याच्यात गुरपडलं मी. धर तुम्हाला करवंद तुम्ही सर्व काढता. पिशवी द्या.
आई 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 आई, पोटात घुसतं आई, पोटात घुसताय.
कागद कशा टाका, खराब होईल ना.
आईचा गो. थांबा जरा, अटकावता आला.
ठीक आहे, खा.
हा तू इथं हो या,
सोन्या मला वर चढव ना.
हे सर बोलायचं
तुला असा फेकता इकडून लांबूनच. ए हिला उचलाय, दोन पाय दोन हात पकडा. ए एक दोन तीन.
फेकतो बोलतात. बघ ना वरती आहे.
हा ते काय तिथं बसवतो तुला डायरेक्टली.
सोन्या बस झालं ना.
हा बस झाला काय, जेवढा हात जाते तेवढा तर काढताय.
झाले.
आपल्या काट्यांची सवय आहे, डोक्यात पण काटे घुसले त्यात काय.
चला चला.
पाडू नको त्याच्या. हे थांब तुटले. अरे तुम्ही त्याच्या हिला घे, हिला घे, त्याच्या हिला घे, त्याच्या ही बघ, ही बघ, ही बघ, त्याच्या ही बघ, हिला सोड.
तेजे भाऊ डोक्यावर.
अरे ते अरे
अरे ती सोड, ती सोड, तिला काय नाही राहिलं, सोड.
ही मोठी पकड, मोठी पकड,
हे ती सोड.
अरे पायाला पकडा.
अरे
त्याच्या मोठी पकड, मोठी.
अरे हे काय आणतोय?
जावा घरी तुम्ही.
अरे
अरे तोड ती तोड. तेजा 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 तेजा,
मस्त जावा घरी तुम्ही.
त्याच्या मोठी वाली.
हा ती तोड, मध्येच तोड.
मध्ये तोड, मध्ये तोड, मध्ये तोड.
गुजगुल्या अरे गुजगुल्या
अरे मध्ये तोड आहे
काठी लागत जटाकला.
नाही काय गुजगुल्या होत
पहिला वाकव. अरे इकडे बघ, माझ्याकडे बघ. अशी मोड ती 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 वाली.
अरे मोड ना हाताने, मोड मोड, अरे मोड.
हा मोड अशी, हा मोड मोड. अरे हा सोड, हा सोड, हा सोड.
त्याच्या बाबूच्या ह्याच्यावरच उभा आहे.
मोड हा काढ, हा आली घे.
बाकीच्या सर्व असेच आहेत.
आई घ्या.
बाबूच्या एकट्या मागे पुढे जाऊ ना,
आता इकडे इकडे
खाली पडली.
पुढे.
मस्त आहे तो खायला. ही जाडी आहे कटकन.
आंबट आहे.
खाली पडली. हे आंबट आहेत बोलताय. आंबट आहेत बघ.
हा छोटी वाली.
मगाशी मस्त होती तिकडची छोटी छोटी.
कांदे गेले
एवढ्यासाठी. हे चांगली आहे.
शेवटी
फांदी आता हातात आली त्यांच्या.
माझे कांदे.
त्याच्या सातक अजून आहे ते बघ, सातक अजून आहे.
अरे छोट्या दादूवर मोठा दादू चढलेला.
अबे का जांभळं जमा केलेत, खूप नाही भेटले, थोडीफार जांभळे भेटलेत आणि खाली पडलेत, पण हे झालेत खराब थोडीफार. तर चला मग आता निघतोय.
सोने खेकडा
खेकडा एक पाय मोडला आणि बिचारीने खेकडा
हे चावू नको.
अरे ठेच त्याला
गेला कुठं आंगड.
हाय.
दगडाच्या मध्ये.
हाय काय
हा बघ चावायला बघ.
खेकडा. मित्रांनो हा असा ही आप्पा कच्चा खाऊन दाखवणार आपल्याला.
मग कोण होता?
आप्पा कच्चा खा.
असा.
अरे चुकून सटकला किंवा झाला.
ए चले.
जेवढे पण जातात तेवढे गेले.
तो तर मित्रांनो सर्वांना वेटिंगला ठेवून आम्ही चाललोय ढाब्यावरती.
भाऊ ये आत.
तर चला मग जाऊया ढाब्यावरती, खायला काहीतरी घेऊया. मित्रांनो करवंद आणि जांभळं जमा करून झालं. गेलेलो होतो जांभळा ना फक्त, पण त्यासोबत भेटले खूप सारे करवंद. तर दोन पिशव्या भरून आणल्यात, दोन अर्ध्या अर्ध्या भरल्यात, कम्प्लिटली नाही भरल्या, पण दोन पिशव्या भरून आणल्यात. तर मग चला मग मजा आली खूप आली सर्वांसोबत. वापस संध्याकाळी कुठेतरी प्लॅन भेटेल, नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तर तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतो. टाटा बाय बाय. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मंदिरात चालू आहे कीर्तन, काल्याचं कीर्तन आहे आमच्या इथं आज. तर चला मग तेही जॉईन करूया आता लगेच आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.